नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 डिसेंबर 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास 2, 4 आणि काही सकाळचे होते वाटतं, त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी आवक पण आहे. बाजारभाव पाहू सकाळच्या तुलनेत आता काही फरक आहे का दुपारी जाऊन बघू मंडीमध्ये. सरासरी आत्ताचे 100 क्विंटल 100 किलोसाठीचे 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव चालू आहे जाणून घेऊ. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्हीमधील बाजारभाव एक अंदाज येऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. मीडियम गोल्टी क्वालिटीची क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलरमध्ये. आपण काय बघायला दादा?
हा ना, हा गेला 2400, 2465.
2465 रुपये. कुठला कांदा आहे?
घरगुती बियाणं.
नाही नाही, का घरगुती कांदा मंडळाचं. ओके. हा काय गेला दादा?
2200 रुपये.
हा 2200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे?
चांदवड परसूल.
चांदवडचा. ओके, चालेल सर.
रुपये घेतली.
हां.
मी कांदे 2400 रुपये घेतले.
हां.
2 दिवसात किती लोकांच्या ठोकली पा.
बरोबर आहे.
आजचे दिन आले आता.
कालपासून.
कालच्या धरून आजचे दिन आले. निम्या रात्रीत, निम्या रात्रीत मोदी सरकारनं आजचे दिन आले.
सकाळीच आणलं होतं का तुम्ही ट्रॅक्टर? ठीक.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तेव्हाच लोकांना कळलं होतं आता आपण शेतकऱ्याचं वाटोळं होतं.
हां. हा ना,
निम्या रात्रीच काम राहत त्यांचं आता.
बरोबर आहे, बरोबर.
निर्यात बंदीच काय बांगला काय बंद केला काय माहिती.
काय माहिती काय पण मागत नाही.
असं लोकांमध्ये संभ्रम आहे.
हां.
मग आता काय होईल ते नाही सांगते.
अजून अजून बातम्या तर काय आल्या नाही पाहिजे तेवढ्या.
हा, पण काल काल रात्रीतून आज रात्रीतून डायरेक्ट आता हा 2500च्या आसपास जाते.
1000 ते 1500 रुपयाचा फरक पडेल. हां.
काय ते 1900 आणि 800 गेली आज.
अहो, रोज 700 8, रोज 700 800 रुपयाचा फरक पडू राहिला.
हा, पाहिले सकाळी होतं ना. हा ना, नाही तर सरासरी 35 पर्यंत सरासरी
2 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये. हा, आणि इकडे
पर्यंत होता तिथपर्यंत अपेक्षा होती.
चालेल.
शेतकरी कोणाचीच लक्ष नाही. आता समजे व्यस्त आहे मंत्रिमंडळ विस्ताराच्या, इकडे शेतकऱ्याची वाट लागली 2 दिवसामध्ये.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर. गोल्टी जवळजवळ काल परवाच्या दिवशी 3200 पर्यंत गोल्टी जायची चांगली.
हे आता 1000 रुपये जायला पा,
चांगली 1000 रुपये गेली.
27, 28 दोन.
ही वा वाळेल गोलटी, ही
हे 1000 जायला.
बरोबर.
गोलटी आहे ना, ही गोलटी 3200च्याच मार्केटची गोलटी आहे.
हा, बरोबर.
ही एकदम वाळेल भैया. ही गोलटी 1000 रुपये गेली.
चालेल चालेल चला. गाव कोणतं आपलं?
इतकं भोयगाव, इतकं मोठं नाही नुकसान शेतकऱ्याचं.
ओके,
शेतकरी इतकं नुकसान कोणी सहन करू शकत नाही.
100%. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. चालेल चालेल.
महाराष्ट्रामध्ये समजू व्यस्त आहे, लोकायला काही गरज नाही, सरकारला काही गरज नाही. शेतकऱ्याचे कांदे फुकट गेले तर काय,
बरोबर आहे, बरोबर.
अहो, हे फाळके
शेतकऱ्याचं काय आणि द्राक्षाचं काय, असंच समजा असंच गमत होत.
हां
आता
फाळके भरायचं काम नव्हतं येत, आता स्वतःहून फाळके भरावं लागू राहिले दर दरवर.
हां हां हा ना, बरोबर आहे. ठीक.
2000 रुपये असं समजा तुम्ही मागच्या याच्यापेक्षा आता नुकसान किती झाले शेतकऱ्याचे?
त्याच्यामध्ये.
क्विंटल मागे 2000 रुपये नुकसान झाले.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे जे 10 क्विंटलचे पैसे व्हायचे ना त्याला आता 20 क्विंटल आणावं लागते.
हां, 100%.
आणि शेतकऱ्यांना जे जे पायलीवर उळं लागायचं तिकडे दोन दोन पायली उळे टाकेले तवशी कांदे तयार होईल.
बरोबर बरोबर.
यंदा इतकं पाणी पाण्यामुळे नुकसान झालं.
पावसामुळे नुकसान जास्त आहे.
एवढं करू नये बी. आणि जे बनाव शेतकऱ्याची जी अपेक्षा होती ती नाही.
अपेक्षा होती 3-3500 बरं. हां, बरोबर.
ती सरकारचं झालं हो चांगलं, पण शेतकऱ्याचं वाईट झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लोक म्हणत होते जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला आणि शेतकऱ्याची वाट लागत, तसं झालं.
हां हा ना.
शिंदे साहेबांनी जर शपथ घेतली असती ना, मग बरं झालं असतं.
बरोबर आहे.
पण देवेंद्र फडणवीस शपथ घेतली म्हणजे लोकांचं वाटोळं झालं.
ठीक.
समजून घ्यायचं.
बहिणीला दिले, भावाकडून काढत का?
हां हा, तेवढं बरोबर.
आता ते बहिणीचे भेटत की नाही लोकांचे बाया म्हणजे तीच श्रम बघ.
हा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता कांदे कापिताना बाया चर्चा होती बायाची.
हां. हां.
आता तो दुसराच मुख्यमंत्री झाला, आता का बाई बंद करते का बाया असं म्हणते.
हा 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 बरोबर आहे. ठीक आहे, चालेल.
बहिणीचे गेले आणि भावाचे गेले,
चालेल चालेल, ठीक आहे.
2311.
हा, 2311 रुपये जाईल. क्वालिटा साईज माल आहे. ठीक. कुठला आहे हा कांदा?
चिंचखेड.
काय बघायला, काय बघायला? 2751 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? चांदवड. काय बघायला दादा, काय बघायला कांदा? 1600. कुठला आहे? खडकोजर. हा आपला आहे का? काय बघायला?
2551.
2551 रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो, लाल कलरमध्ये. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. हा 2400 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा? जोपूळचाच. काय बघायला काका? 2500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच हे लाल माल आहे. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा. काय बघायला काका हा?
2529.
2529 रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय बघायला आज हा?
हा गेला 2251.
2251 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा आपला कांदा?
कुंभारीचा आहे हा.
ठीक आहे, चालेल.
सकाळी 1800 रुपये गेला.
हां.
आणि तोच माल आहे हा. आता 2251 गेला.
हा बावी ठीक आहे, चालेल चालेल, ओके. काय गेला? 2225 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा काका?
म्हशीची वाडी, म्हशीची वाडी, बेळंबा.
हां, कुठं आले? ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता मीडियममध्ये. काय बघायला दादा? 2300 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा बाहेरचा आहे, पाहिला नाही.
ओके ओके. गोल्टी काय गेली दादा ही? 1000 रुपये जाईल मित्रांनो. गोल्टी बघू शकता. कुठली काका गोल्टी? बुत्ते ना. 2100 रुपये. कुठला आहे कांदा? वडळभुईचा. 3200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. सुपर ड्राय माल आहे रेड कलर मध्ये. कुठला कांदा आहे? विसापूर. ठीक. हा उळं कोणता आहे त्याचं? ठीक आहे, चालेल चालेल. 2700 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शिंदबाळ. ओके. 2570 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? भुत्याण्याचा. ओके, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, पिकअप मध्ये माल सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर साईज मध्ये. कातरणीच आहे ना?
नाही हो, काजी सांगवी.
मग काजी सांगू. हा, काजी सांगू, सोनी सांगवीचा.
काजी सांगवी नाही, सोनी सांगवी.
काय भाव गेला आज?
ए श्रावण, चल.
3400 रुपये जाईल. ठीक आहे, 3400 रुपये जाईल मित्रांनो. उळं कोणतं होतं सांगता येईल का?
हा, चायनातच
चायना.
चायनामध्ये होतं का?
तयार कर.
ठीक आहे. आणि कसं काय या मालाला ॲव्हरेज कसं काय निघू राहिलं?
ॲव्हरेज गंज, पण त्याच्या आईला भाव गेले ना.
भाव कमी झाले. नाही तर हाच कांदा जवळपास 44च्या आसपास, 44
40 नाही, पहिले 48.
थोडं नाराज झाली.
हा ना, ठीक आहे, चालेल चला.
माल एकच नंबर आहे.
अजून किती माल आहे?
अजून 20 एक बिघ्याच्या आसपास.
अजून? ठीक, सुपर माल आहे एकदम.
अजून 20.
याची जमीन कसं काय हो? जमीन कोणती नेमकी?
जमीन, काळी.
काळी मालकांनी टाईप.
हा ना, थोडी उताराचं जमीन आहे का?
नाही, उताराची नाही, पण मग मुरमट मातट थोडं.
लालसर येतं का?
अर्धा एक फूट.
ठीक आहे, चालेल.
विचारा ना खत.
हा.
खत काय आपले खाली 10 20 येतेच का?
हा, खर्च किती येईल तरी साधारणतः? एकरी किती खर्च आहे यावर्षी?
येतो ना 50,000 रुपये खर्च.
50,000.
पन्नासच्या वर येतो.
50,000.
वर आहे ना, बाहेरून आणावं लागत.
हा. बरोबर.
गावात लेबर नाही.
हा.
त्याच्यामुळे ते 14-15 हजार रोज एकर जातो लावायचा.
ठीक आहे, ठीक.
गाडीचं भाडं 12,000 रुपये एकर लावायचा.
हा, बरोबर.
लावायचं जवळ 14,000 रुपये.
पाऊस आला का ते पार एका दिवसात होत नाही.
बरोबर आहे. आता पावसाने काही नुकसान? तिकडे पाऊस झाला का त्या दिवशी?
पाऊस नाही,
पाऊस झाला पण कमी झाला.
कमी झाला, काही नुकसान नाही ना त्याची? ठीक आहे, चालेल, चला.
लावायचं 14,000 रुपये, काढायचं 14.
हा.
काढायचं 14,000. आता काढायचं
मधला परत
हॅलो.
निंदणीचा खर्च काही आहे.
ठीक. आता विरळून आणले का डायरेक्ट काढून आणले सरसकट? कांदा सूप सगळा असाच येतो का?
कांदे आता 20 बिघे असले असतील.
हा, ठीक आहे, चालेल चालेल.
बाजारामुळे थोडस.
ठीक आहे. दोन्ही त्याच भावात गेले का? 34 मध्येच गेले का? ओके, चालेल.
34 11 जाईल.
आज 34 गेले. ठीक, चालेल, चला, धन्यवाद.
जरासा
काय भाव गेला बोला?
गेला ना 2560.
2560 रुपये. कुठला कांदा आहे?
उर्दूचा.
उर्दूळचा कांदा आहे, 2560 रुपये जाईल. ठीक आहे. ओळख कोणतं होतं दादा याचं?
उळ घरचंच.
ठीक आहे, बोला.
हा कांदा जर काल असता किंवा परवा असता, 3500 रुपये कांदा.
100%, 100% गेला.
एका दिवसामध्ये, एका 1 ते 1.5 दिवसामध्ये डायरेक्ट 1000 रुपये शेतकरी तुटले.
1000 ते 2000 रुपये तुटले.
हा कांदा 25 क्विंटल म्हणजे 25,000 एका गाडी मागे तुटली.
बरोबर, 100% खरं आहे, खरं आहे, 100% खरं आहे.
आणि याला खर्च जर याचा जर हिशोब जर केला तरी आता काहीच परवडणार नाही आम्हाला या भावात.
बरोबर. ठीक. अजून नको डाऊन व्हायला बुवा याच्यापेक्षा.
डाऊन नाहीच झाला पाहिजे, उलटा वाढला पाहिजे.
बरोबर आहे. नाही तर याच्या खाली जर गेलं तर
3,000च्या आत ही पोळ पाहिजे पोळ कांदी.
सरासरी चालायला पाहिजे. बरोबर.
रांगडा कांदा किंवा उन्हाळा कांदा नाही.
बरोबर.
तो लाल पोळ कांदा आहे.
स्टोअर नाही करता येत, काहीच नाही करता
पोळ कांदा कमीत कमी 3,000च्या पुढंच विकला पाहिजे.
बरोबर.
तेव्हा मग त्याचं काहीतरी नितांत आम्हाला राहत.
बरोबर, ठीक.
काही शिल्लक राहत नाही.
कुठला आहे मला आपला?
उर्दूचा माल आहे.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
आता डबल डबल.
हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये. काय भाव गेला हा?
हा 2600 रुपये.
हा 2600 जाईल.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. हा उर्दूळचाच आहे ना?
उर्दूचाच माल आहे हा.
ओके.
2600 रुपये गेलेला आहे.
चालेल चालेल, ओके. काय भाव गेले काका हे?
2000 रुपये. कुठला आहे कांदा? शिंदा बागळ्याचा 2000 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल, चला. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला दादा हा? 3000 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला आहे कांदा? कातरणी. काय बघायला दादा हा? 2500. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे, 2500 रुपये. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये चोपडा आहे. काय बघायला दादा? 3590 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर साईज मध्ये, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा?
आडगाव रेपा.
आडगाव टप्पा.
रेपा रेपा.
रेपा कुठं आले?
आडगाव पाटोदा.
ओके, येवला. काय बघायला दादा हा? 2561 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? चला.
2900.
2901 रुपये गेला मित्रांनो कांदा, सुपर क्वालिटीमध्ये हा पण. ठीक आहे.
3500 जायला पाहिजे.
3500 जायला पाहिजे होता, बरोबर. याच्या आधी जाईल 3500 रुपये.
कालच्या 3851 जायला.
काल का सकाळी? आणि सकाळी, आज सकाळी काय गेला?
आज सकाळी.
किती? 2800 का?
2400.
2400 रुपये. लस तफावत जाईल. ठीक आहे, चालेल, चला.
हा माल तर कालच्या लेवलचा होता ना.
बरोबर आहे. ओके. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, रेड कलर मध्ये सुपर साईज आहे. काय भाव गेला काका?
2600.
2600. कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
ओके.
गोलटी गेली ना 1100 रुपये.
1100 रुपये. कुठली गोल्टी?
2800 जाईल.
हा हा ना, काल 2800 गेली, आज 1100 रुपये गेली.
गेली, आज 1100 गेली.
ठीक आहे. काल आणले असते तर सगळे विकून टाकले असते का असं माहित बरोबर.
नाही ना, असं रातोरात गेम करतील असं.
ठीक आहे, चालेल, चला. गोल्टी काय गेली?
गोल्टी 900 रुपये गेली.
900. कुठली गोल्टी?
करमंडाळे.
ठीक आहे, चालेल, चला. काय भाव गेले दादा कांदे? 2100. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचं. ओके. काय भाव गेले दादा? काय गेले कांदे? काय भाव गेले? 2000 रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा हे? 2800 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? उर्दूळचा. ठीक. हा काय गेला दादा? हा 2652 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच कांदा आहे. कुठला आहे कांदा? उर्दूळचा. काय भाव गेला काका हा? 2300. ठीक. कुठला आहे कांदा? रानवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा, क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका आज? 2900 रुपये गेला. कुठला कांदा आहे? कान मंडळाचा. ठीक आहे. ओळख कोणता याचं? चायना रेड का? घरगुती तयार करेल का? ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला आता गोल्टी बोला?
651.
651 रुपये. सकाळी काय भाव गेले होते?
2200.
कांदे होते का?
गोल्टी.
गोल्टी 2200 गेली सकाळी.
गोल्टी होती सकाळी, कांदे होती.
ठीक.
आता या गोल्टीला काय एवढी सुपर गोल्टी.
बरोबर आहे.
आणि मग
आता हीच गोल्टी माग माग जवळपास 2700 2800.
2200 जायला.
सकाळी काल परवा, काल परवा.
650.
650 रुपये गेली, बरोबर. कुठली गोल्टी दादा?
नाही घेतली घ्यायची?
नाही, कुंडा नाही, घरी चाललो.
खाली नाही करायची का मग?
हा का? परत घरी झाली का?
हा.
ठीक आहे.
परवा येऊ सोमवारी.
चालेल चालेल, ओके. कुंडानेच आहे.
हो.
गोल्टी काय भाव गेली? हां, 2011 रुपये. ठीक आहे, सुपर गोल्टी मित्र. कुठली काका गोल्टी? तळेगाव. काय भाव गेली? 2650 रुपये जायली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? काय भाव गेला बोला? 2080 रुपये. कुठला कांदा आहे? कानमंडळाचा. ठीक आहे. हा काय गेला दादा? 2280 रुपये. कुठला कांदा आहे? भरवीर चांदवड. ठीक आहे, चालेल, चला. ओके. काय भाव गेला? 2250 रुपये. ठीक. कुठला कांदा? तर मित्रांनो, सरासरीच्या आत्ताचे तुलनेत जर बघितलं, संध्याकाळचा टाईम आहे, निलावामध्ये सकाळच्यापेक्षा थोडेफार 200-300 रुपयांनी बऱ्यापैकी कांद्याला डिमांड होतं. सकाळी जास्त करून 22, 23, 25पर्यंत सरासरी चालू होतं. आता सरासरी 26, 27, 28पर्यंत चांगले माल गेले बऱ्यापैकी. मित्रांनो, आत्ताच्या सरासरी मार्केट जर बघितलं तर 2000पासून तर 2500 रुपयाचंच मार्केट आहे. अशा प्रकारे जवळपास 2 दिवसामध्ये 1000 ते 1200 रुपयांनी मार्केट डाऊन आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटो कांद्याचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.